मराठवाडा पदवीधर निवडणुकीच्या मतदानाची तयारी पूर्ण झाली. औरंगाबादच्या कलाग्राम स्टेडियमवरती मतदान कर्मचाऱ्यांना आज मतदान साहित्य वाटप करण्यात आलंय. निवडणुकीच्या या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांनी.
पदवीधर निवडणुकीसाठी उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होत आहे. मतदान कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे आणि आता त्यांना साहित्याचं वाटप जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सगळे मतदानाचे कर्मचारी आहेत ज्यांना मतदानाचं साहित्य, मतदान याद्या आणि इतर जे साहित्य आहे ते सगळं देण्यात आलेलं आहे. मतपेट्या सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. मराठवाडा पदवीधरची जी निवडणूक आहे ती बॅलेट पेपरवर केली जाते. बॅलेट पेपरसाठी ज्या मतपेट्या लागतात त्या मतपेट्यांचं वाटप सुद्धा कर्मचाऱ्यांना झालेलं आहे. इतर जे साहित्य असतं छोटं मोठं ते सुद्धा साहित्य जे आहे ते कर्मचाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. दुसरे सुद्धा आपण कर्मचारी बघू शकता की ह्या सगळ्या साहित्याची व्यवस्थितपणे रचना या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होत आहे आणि त्यासाठीच औरंगाबादच्या कलाग्राम स्टेडियमवरती या सगळ्या कर्मचाऱ्यांना जे आहे ते साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. मतपेट्यांचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी काही कर्मचारी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी झालेली आहे, सगळं साहित्य वाटलं गेलेलं आहे?
हो सर, अतिशय सुंदर आणि व्यवस्थित सुनियोजित असं नियोजन केलेलं आहे प्रशासनाने. सर्व कर्मचाऱ्याला समाधानकारक प्रशिक्षण भेटलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सर्व कर्मचारी आपापलं साहित्य तपासून घेत आहेत. तपासून घेऊन ते आपल्या मतदान केंद्रावरती रवाना होत आहेत. बरेच कर्मचारी पोहोचलेले आहेत, आणखी काही कर्मचारी आपलं साहित्य तपासत आहेत आणि अतिशय सुंदर आणि सुव्यवस्थित अशी नियोजनबद्ध कर्मचाऱ्यांनी काम करत आहेत. काही अडचण नाही सर.
नक्की सर, अशा पद्धतीनं औरंगाबादच्या या कलाग्राम स्टेडियमवरती या सगळ्या कर्मचाऱ्यांना मतदानाच्या साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि उद्या सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होणार आहे. कॅमेरामॅन अमित आडेसोबत दत्ता कनवटे, tv9 Marathi, Aurangabad.